नुकत्याच दिल्ली विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि एकेकाळी हातात झाडू घेऊन भ्रष्टाचार साफ करणार असं म्हणत कॉंग्रेस आणि भाजपला धूळ चारून सत्तेच्या खुर्चीत जाऊन बसलेल्या आम आदमी पक्षाला यंदा सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं आणि तब्बल 27 वर्षांनी भारतीय जनता पक्ष म्हणजेच भाजप पूर्ण बहुमतानं दिल्लीच्या विधानसभेत निवडून आला. खरं तर 2012 साली arvind kejriwal यांच्या नेतृत्वात आम आदमी पार्टी उदयास आली. त्यानंतर अवघ्या वर्षभरातच या पक्षानं दिल्लीची विधानसभा ताब्यात घेतली. पुढं 2014 साली देशात मोदी लाट आली तेव्हा दिल्लीची लोकसभा भाजपनं काबीज केली. मात्र तेव्हाही विधानसभेवर आपचंच वर्चस्व होतं. देशात मोदी लाट असूनही 2015च्या विधानसभा निवडणुकीत 70 पैकी तब्बल 67 आमदार आम आदमी पक्षाचे होते. त्यानंतर 2020च्या विधानसभा निवडणुकीतही 70 पैकी आम आदमी पक्षानं 62 आमदार निवडून आले आणि केंद्रात भाजप आणि राज्यात आप अशीच स्थिती कायम राहिली. मात्र यंदाच्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत हे चित्र पालटलं आणि 2 टर्मपेक्षा अधिक काळ दिल्लीची विधानसभा गाजवणाऱ्या आम आदमी पक्षाला यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत जोरदार फटका बसला आणि या पक्षाला सत्तेची खुर्ची सोडावी लागली. एकेकाळी दिल्लीत आपल्याच नावाची हवा असणाऱ्या खुद्द arvind kejriwal आणि मनीष सिसोदिया यांसारख्या दिग्गजांना स्वतःच्याच मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागला. हा आम आदमी पक्षासाठी मोठा धक्का होता. तसं पाहायला गेलं तर पक्षाचा उदयच दिल्लीच्या विधानसभेतून झाला. कालांतरानं हा पक्ष पंजाब, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये देखील विस्तारला, पण पक्षाची सर्वाधिक कमांड मात्र दिल्लीवरच होती. मात्र यंदाच्या निकालानंतर आता आम आदमी पार्टीच्या हातून आपलं हेडक्वार्टरच गेले. त्यामुळं हा पक्ष यापुढे नेमकी कशी वाटचाल करेल? या पराभवानंतर आम आदमी पक्षाची भूमिका नेमकी काय असेल? दिल्ली तर हातून गेली, आता आपचं भविष्य काय असेल? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मंडळी, 2012 साली arvind kejriwal यांनी आम आदमी पक्षाची स्थापना केली आणि अवघ्या वर्षभरातच ते दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत विराजमान झाले. तेव्हा आम आदमी पक्षाच्या विजयानं अनेक राजकीय पक्षांना आश्चर्याचा धक्का बसला होता. कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसणारा एक माणूस इंडिया अगेन्स्ट करप्शन नावाच्या एका आंदोलनातून पुढे येतो, दिल्लीत स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन करतो आणि अवघ्या वर्षभरातच दिल्लीचा मुख्यमंत्री होतो. अगदी एखाद्या पिक्चरची स्टोरी वाटावी अशीच ही घटना होती. साधी राहणी, साधा पेहराव आणि शिस्तप्रिय वृत्ती यामुळं दिल्लीतील तरुण वर्ग केजरीवालांकडे आकर्षित होत होता. अशातच त्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात मोहीम सुरू केली आणि आम आदमी पक्ष देशात काहीतरी नवीन बदल घडवून आणेल असं लोकांना वाटू लागलं. त्यामुळंच देशात सगळीकडे मोदी लाट असताना सुद्धा दिल्लीकरांनी पहिली पसंत ही आम आदमी पक्षालाच दिली होती. दिल्लीत मोहल्ला क्लिनिक, जागतिक दर्जाच्या शाळा, मोफत वीज आणि मोफत पाणी देण्याच्या आकर्षक योजना केल्या.
पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम सुधारली आणि या सगळ्यातून केजरीवालांनी आपली स्वतःची एक मजबूत वोट बँक दिल्लीमध्ये तयार केली होती. त्यामुळे 2020 मध्येही देखील पुन्हा एकदा मोदी लाट असताना सुद्धा आम आदमी पार्टीच्या 70 पैकी 62 जागा निवडून आल्या होत्या. पण एकेकाळी दिल्लीकरांच्या मनावर वर्चस्व गाजवणाऱ्या या पक्षाला यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत मात्र 30चा आकडा देखील पार करता आला नाहीये. हे असं का झालं असावं? त्याच कारणांचा विचार केला तर इथं केजरीवालांचा ओव्हर कॉन्फिडन्स नडला असावा असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. कारण मागच्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत आम आदमी पार्टी ही दिल्लीतील सिंगल लार्जेस्ट पार्टी होती. शिवाय त्यांनी याआधी राबवलेल्या विविध योजना, मोहल्ला क्लिनिक, शाळा यामुळे जनता यंदाही आपल्यावरच विश्वास ठेवेल असा त्यांचा समज झाला होता. त्यामुळे यावेळी केजरीवाल गाफील राहिले आणि कालच्या पुण्याईवर आजची पोळी मिळत नाही ही गोष्ट विसरली असावीत. या व्यतिरिक्त दिल्लीकरांना आजच्या घडीला ट्रॅफिक आणि दूषित हवा यांसारख्या कित्येक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यांचं निरसन करण्यात आम आदमी पक्ष असफल ठरतोय. शिवाय हा पक्ष जे भ्रष्टाचार विरोधी धोरण घेऊन सत्तेत आला आणि कामातून उत्तर देऊ अशी भूमिका स्वीकारली होती, त्या भूमिकेचा आता कुठेतरी विसर पडलेला लोकांना जाणवत होता. त्यामुळेच दिल्लीचा मतदार आपपासून मोठ्या प्रमाणात दूर गेला होता आणि त्याचाच फायदा भारतीय जनता पक्षाला झाला असावा. द ट्रिब्यूनच्या सहयोगी संपादक आदिती टंडन यांच्या म्हणण्यानुसार आम आदमी पक्ष जो राजकीय विचार घेऊन राजकारणात आला होता त्याच विचारांशी आता arvind kejriwal यांनी फारकत घेतली. शिवाय यंदा केजरीवाल यांना स्वतःच्या क्षमतेबाबत अति आत्मविश्वास होता. सुरुवातीपासून त्यांनी आम्हाला कुणाचीच गरज नाही, आम्ही कुणाशी आघाडी करणार नाही असा त्यांचा पवित्रा होता. म्हणूनच त्यांनी काँग्रेससोबत हात मिळवणी करण्याचा नकार दिला आणि त्याच केजरीवालांना स्वतःच्याच मतदारसंघात मोठा फटका बसला. त्यामुळं जर केजरीवालांनी काँग्रेसचा हात हातात धरला असता तर आजचं चित्र कदाचित वेगळं असतं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मग आता प्रश्न पडतो की जिथून आम आदमी पक्षाच्या राजकारणाला सुरुवात झाली त्याच दिल्लीत या पक्षाचा पराभव स्वीकारावा लागलाय. त्यामुळे आता पुढं हा पक्ष नेमकी काय भूमिका घेईल हे बघणं देखील महत्वाचं आहे. कारण ज्या उद्देशानं हा पक्ष उदयास आला होता तो भ्रष्टाचार संपुष्टात आणण्याचा उद्देशच आता कुठेतरी मागे पडताना दिसतोय. त्यामुळे आता arvind kejriwalांना आत्मपरीक्षणाची गरज आहे असं तज्ज्ञांकडून बोललं जात आहे. शिवाय arvind kejriwal यांनी उजवी विचारसरणी स्वीकारली असं देखील त्यांच्यावर कित्येकदा आरोप झालेत. त्यामुळं आजच्या घडीला सगळ्यात आधी त्यांना आपली भूमिका स्पष्ट करणे महत्वाचं आहे. यापूर्वी केजरीवाल यांची कामातून उत्तर देणारा नेता अशी लोकांमध्ये प्रतिमा होती, मात्र कालांतराने त्यांची तीच प्रतिमा धूसर झाली. त्यामुळं आता केजरीवाल यांच्या समोर आपली ती पूर्वीची प्रतिमा कायम ठेवण्याचं आव्हान आहे. यंदाच्या विधानसभेचा निकाल जरी भाजपच्या बाजूने लागलेला असला तरी सुमारे 40% मतदार आजही आम आदमी पक्षासोबत कायम होता. त्यामुळं या 40% मतदारांवर लक्ष केंद्रित करून आगामी काळात आपली वोट बँक कशी मजबूत होईल याकडं त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधीच्या घटनांवर आत्मपरीक्षण करून आगामी काळात आपली नेमकी काय भूमिका असेल आणि कशा प्रकारे कार्यपद्धती असेल याकडे लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. यंदाच्या दिल्ली विधानसभेच्या निकालानंतर आपचं भवितव्य नेमकं काय असेल? हा पक्ष 2013 साली जसा अचानक वर आला होता तसा पुन्हा एकदा मुसंडी मारून पुन्हा वर येऊ शकतो का? आगामी काळात या पक्षाची भूमिका काय असेल याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.